नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं, बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत असू दे. ठीक आहे, तर चला मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाचे आपण विजय ग्रंथाचे पारायण चालू केलेले आहेत. आज 17वा दिवस मित्रांनो, 16 अध्याय कंप्लीट झालेले आहेत. चला आता आपण 17वा अध्याय पाहूया. ठीक आहे. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जैसे पुण्य आणि पाप, तैसे सुखदुःखाचे माप, विविध भोगे ताप सुख असे. पुण्य यश पापे अपयश, पुण्य आरोग्य पापे व्याधी पाश, पुण्य संचय पापे नाश. संपत्तीचा हा देवाचा असे नेम, परिसंताचे जरी प्रेम आणि जीवनी असे राम, तरी संताचे जरी प्रेम आणि जीवनी असे राम, तरी वेगळीच येते. ऐसे मामांचे भक्त, मामांचे श्रद्धावंत, तयाचे नाना आकांत निवारिले. ज्वर कोणाचा गेला, पोटशूळ तोही पाळला, अर्धांगी चालू लागला कृपाबळे. कोणी लाविती भंडारा, कोणी घास कण्यांचा बारा, कोणा शिव्यांचा मारा कल्याण तेची. तयाची करीतो सेवा, भाव जोडितो बारावा, तो प्रपंचया बुडावा हे ना घडे. म्हणून प्रपंचया ते उणे, ते ना होई सोसणे, ते मामांचे या प्रसाद गुणे पूर्ण होई. ऐसेची मारुती भोसले, अर्धांगी विकल झाला, मामांचे आश्रया आला सर्वाभावे. तया कन्या हिची औषधी, कन्याची पळाली व्याधी, बकरी राखिता अवधी, अर्धांगा नाही. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, सर्वांचं भलं कर देवा. जे का देहासी संजीवनी, मामांचे तयाचे जीवन, प्रपंचाचे नाही भान ऐसे झाले. तो अजून बकरी बळी, घोडे तयाची संभाळी, तो अजून बकरी बळी, घोडे तयाची संभाळी, आदमापुरी भंडारा भाळी निमे लावी. मामा भविष्य सांगती, परी ते ज्योतिष्य नसती, पुढे होणार त्याची गती सहजे कळे. शंकर भोसले आदमापुरी, पुत्र गंभीर आजारी, म्हणे मामा पुत्र तारी एकाला एक. मामाजी ओढी बिडी, मामाजी ओढी बिडी, सांगती शंकरा ही ओढी, ओढता ठसका लागे काडी क्षणामाजी. मामा म्हणती पुत्र गेला, उपाय आता नुरला, ठसका मृत्यूचे संगीतीला कोण जाणे.
शंकर येई घरी, पुत्र होता मांडीवरी. शव शोहे माना घरी, शव शोहे माना घरी कवटाळुनिया. मामांची जडली भक्ती, नित्य तयाची भेटते. मघे मधुनी विचारते, मध्ये मघुनी विचारते पुत्रासाठी. मामा म्हणती शंकरा, मी करता तुझा हाकरा. येशील तरीच तू खरा भक्त माझा. मग प्रसंग आला पुढती, स्नान होते अर्धावरती. मग प्रसंगी आला पुढती, स्नान होते अर्ध्यावरती. बाळूमामा हाक देती शंकराला. श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सगळ्यांचं भलं कर देवा. श्री आदमापूरला या मित्रांनो सगळ्यांनी बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. शंकर पुरता ओला, परी तैसेची तो घावला. मामांचिया दर्शना गेला असती तेथे. ऐसा भाव पाहता पुरता, मामा म्हणतो अंके आता. पुढील वर्षी निश्चिता पुत्र होई. तो बाळासाहेब नामे, पुत्र आदमापुरी रामे. मामा मंदिरी जाई प्रेमे आस्था करी. मामांचिये आशीर्वादे, तयाचे पुत्र घरी नांद. पंचकन्या घरकौंदे वात्सल्याने. 17वा अध्याय पूर्ण. जेणे अविद्या होई चूर्ण, अज्ञानाचा गहिरा वर्ण फिका होई. चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आपले 17 अध्याय म्हणजे 17 दिवस झाला आपण पारायण करतो. 17 अध्याय कंप्लीट झालेले आहेत. 18वा अध्याय जर तुम्हाला बघायचा असेल तर नवीन जो कोणी असेल तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि कमेंट अशी करा की श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलंच हे लिहा. ठीक आहे मित्रांनो, चला चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं.